दोन हजार चौदा मध्ये आपण सर्वांनी माननीय नितीनजी गडकरींना या लोकसभा क्षेत्रामधनं निवडून दिलं आणि त्यावेळेस नितीनजी असतील आणि बाकी देशात भारतीय जनता पार्टीची सरकार आली आणि आपले लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यावेळेसपासून मागील दहा वर्षापासून या देशात सातत्याने अनेक विकास कामं संपूर्ण देशभरात झाले. नितीनजींच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाचे फ्लायओव्हरचे काम असतील, हायवेजचे काम असतील, ब्रिजेसचे काम असतील, हे सगळे झाले. मोठे मोठे पोर्ट या देशामध्ये तयार करण्यात आले आणि या माध्यमातून लाखो करोडो लोकांना रोजगार देण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. नितीनजींनी पाच वर मागील दहा वर्षापासून या नागपूरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नितीनजींनी केलं. आज आपल्या सर्वांना, अरे बाबा उधर सब शांत बैठ जाओ, बरं बैठ जाओ अपने अपने जगह, नहीं तो पीछे पीछे हट जाओ, बोलो मत आपस में. आपल्या या संपूर्ण नागपूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नितीनजींनी केलं. आज मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचं काम सुद्धा नितीनजींनी केलं. आपल्या नागपूरमधले सर्व रोड असतील, भंडारा रोड असणार, काटोल रोड असणार, छिंदवाडा रोड असणार, कामठी रोड असणार, वर्धा रोड असणार, अमरावती रोड असणार, हे मोठे मोठे आठ आठ सहा सहा आठ आठ पदरी करण्याचं काम नितीनजींनी केलं. मिहानमध्ये इतके मोठे मोठे एम्स असणार, I I T असणार, ट्रिपल I I T असणार, I am असणार, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी असणार, सिम्बायोसिस असणार, नरसी मुंजी कॉलेज असणार, असे अनेक कॉलेजेस नागपूरमध्ये आणून नागपूरला एक मोठं एज्युकेशन हब करण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. मिहानच्या माध्यमातून अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या मिहानमध्ये आणून जवळपास मिहानमध्ये आज एकशे एकोणसत्तर कंपन्यांनी जमिनी घेतल्या आणि ते काम जवळपास सत्याऐंशी कंपनीचं काम सुरू झालेलं आहे आणि त्या माध्यमातून आज एक लाख लोकांना रोजगार, युवकांना रोजगार देण्याचं काम नितीनजीच्या माध्यमातून झालेलं आहे. पुढेही अनेक कंपन्या या माध्यमातून नागपूर शहरामध्ये येणार आहे आणि नागपूर शहरामध्ये पुढील तीन पुढील दहा वर्षात जवळपास तीन लाख लोकांना रोजगार निर्मिती होणार. निश्चितच हे एक आपल्या शहरासाठी एक मोठं काम माननीय नितीनजींच्या माध्यमातून झालं.